फलटण तालुक्यातील शेरेवाडी येथील कुमार श्रीराम लहू आडके या चिमुकल्याने शेरेवाडी ते जरंडेश्वर एक्क्याऐंशी किलोमीटरचे अंतर अवघ्या चार तास पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण केले. श्रीराम हा गुणवरे येथील New English Medium School Junior College Gunavare येथील इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. श्रीराम याची घरची परिस्थिती बेताची असूनही आवड असल्यामुळे श्रीराम सायकलिंगची आवड जोपासतो. या अगोदरही श्रीरामने शेरेवाडी ते तुळजापूर असा मोठा प्रवास केला आहे. या सगळ्या प्रवासात त्याचे आजोबा सुरेश आडके हे त्याची आवड जोपासण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत असतात. या श्रीरामने आपल्या नाव देशपातळीवरती गाजवावे अशी त्यांच्या आजोबांची इच्छा आहे. श्रीरामने या अगोदरही बऱ्याच ठिकाणी सायकलिंग केले असून त्याची ही आवड तो आनंदाने जपत असतो आणि या सगळ्या आवडीबद्दल, निवडीबद्दल आणि तो घेत असलेल्या परिश्रम आणि एवढ्या दूरच्या प्रवासाबद्दल पूर्ण शेरेवाडी तसेच फलटण तालुक्यातून श्रीरामचे कौतुक हे नेहमीच होत असते. सामान्य कुटुंबातील असूनही एक मोठी आवड जोपासणाऱ्या या श्रीरामसाठी तो पुढे एखादा आंतरराष्ट्रीय खेळाडू व्हावा यासाठी लोकमान्य न्यूज मराठीकडूनही शुभेच्छा.